नमस्कार मित्रांनो, मी जीवन आणि स्वागत आहे तुमचं जीवन गाडे ओरिजिनल या युट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासमोर केवळ राजकारण आहे तर धर्माचा आणि नीतीचा प्रश्न घेऊन आलो आहे. ज्यांना आपण हिंदुत्ववादी म्हणून सत्तेत बसवलं आहे ते खरंच हिंदुत्वाचे रक्षक आहेत की केवळ सत्तेसाठी हिंदुत्वाला विकणारे दलाल? आज आपण या 'डबल इंजिन' सरकारला थेट प्रश्न विचारणार आहोत की तुमचं हिंदुत्व खरं आहे की ढोंग? भ्रष्ट आणि बलात्कारी लोक तुमच्या पक्षात कसे आणि लोकशाही मोडून सत्ता स्थापन का केली? महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सत्य काय आहे ते ओळखा. सत्ता वाचवण्यासाठी हिंदुत्वाचा मुखवटा. मित्रांनो, जेव्हा जेव्हा भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष अडचणीत येतात तेव्हा तेव्हा महागाई, बेरोजगार यांच्याकडे बोलायला उतरण असतात. तेव्हा त्यांना एकच गोष्ट आठवते, ते म्हणजे हिंदुत्व. आज हे सरकार स्वतःच्या खुर्च्या आणि सत्ता वाचवण्यासाठी कशा प्रकारे हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी सरकार बनण्याचा केवळ प्रयत्न करत आहे. हे उघड आहे, सत्तेसाठी एका पवित्र विचारधारणेचा मुखवटा वापरणे यालाच मी हिंदुत्वाची बदनामी असे म्हणतो. आमचा हिंदू धर्म एवढा कमकुवत नाही की त्याला वाचवण्यासाठी तुम्हाला दररोज हिंदू मुस्लिम करावं लागेल. आमच्या धर्माचे मूळ आधार सत्य आणि न्यायनीती आहे. हे लोक काय करत आहेत? मूळ प्रश्नापासून लक्ष विचलित करण्यासाठी धर्माच्या नावावर राजकारण करत आहेत. हिंदूच्या नावावर मत लादण्याऐवजी तुम्ही भारताला जगातील सर्व ताकदीचे राष्ट्र आणि विकसित राष्ट्र बनवण्यासाठी काम केलं पाहिजे. आता सर्वात गंभीर आणि मेन प्रश्नाकडे वळूया. जर भाजप खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी सरकार असेल तर या सरकारमध्ये सर्वात भ्रष्ट नेते कसे आहेत? ज्या नेत्यावर आजपर्यंत विरोधकांनी भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केले होते, ज्यांच्यावर ईडी, सीबीआय सारख्या चौकशीची तलवार होती, तेच लोक आज भ्रष्ट भाजपमध्ये आल्यानंतर शांतपणे बसले आहेत आणि भाजपमध्ये आल्यानंतर गंगा स्नान करून आलेत असं वाटतंय. त्यांच्याकडे गुन्हे सत्तेत आल्यानंतर माफ झालेले आहेत. आमचा हिंदू धर्म स्पष्ट सांगतो, अन्याय करू नका आणि भ्रष्टाचाराला थारा देऊ नका. आमच्या हिंदुत्वामध्ये भ्रष्टाचार आणि भ्रष्ट नेत्यांना कोणत्याही प्रकारची जागा नाही. तरीही हे लोक भ्रष्टाचार आणि भ्रष्ट नेत्यांना आश्रय देतात, कारण त्यांना फक्त संख्या आणि सत्ता हवी आहे. याचा अर्थ सरळ आहे, तुम्ही हिंदुत्वाचा वापर आपल्या भ्रष्ट मित्रांना वाचवण्यासाठी आणि सत्तेत राहण्यासाठी करत आहात. हा हिंदुत्वाच्या तत्वज्ञानाचा सर्वात मोठा अपमान आहे. महाराष्ट्रातील सरकार कसे स्थापन झाले हे पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहित आहे. पक्ष फोडा आणि राज्य करा. पक्ष फोडून सरकार स्थापन केलं आणि हे सरकार पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या जीवावर आणि दबाव यंत्रणाच्या जोरावर स्थापन झालेलं आहे. जनतेने निवडून दिलेल्या पक्षांना तोडून फोडून तुम्ही सरकार बनवता आणि जनतेच्या मतांचा आणि संविधानाचा अपमान करता. सत्तेत राहायचं असेल तर तुम्ही संविधानाचे रक्षक म्हणून काम केलं पाहिजे, पक्षांना तोडणारे भक्षक म्हणून नाही. जे सरकार लोकांच्या मताचा आदर करू शकत नाही ते सरकार लोकांच्या समस्या काय सोडवणार? त्यांचे लक्ष फक्त आपल्या आमदार खासदारांना सांभाळण्यात आणि त्यांच्या खुर्च्या टिकवण्यामध्ये लागलेलं आहे. हे सरकार धर्मधर्मात भेद निर्माण करत आहे, जाती जातीत तेढ निर्माण करत आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाही, कारण त्यांच्याकडे महागाई, बेरोजगारी आणि महिला अत्याचारावर बोलायला उत्तर नाहीत. जर तुम्हाला सत्तेत राहायचं असेल तर हिंदू मुस्लिम करण्याऐवजी भारताला डेव्हलपमेंटच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी काम करा. गोरगरीब जनतेला सन्मान वाढून त्यांचा योग्य दिलासा मिळायला हवा. निवडणुका धर्माच्या नावावर नव्हे तर बेरोजगारी, महागाई आणि महिला सुरक्षेवर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढल्या पाहिजेत. तुम्ही तुमच्या कामाच्या जोरावर मतं मागा, धर्माच्या नावावर सहानुभूती नको.